हे हाय गाईज, आज मी तुमच्यासाठी असं प्रॉडक्ट घेऊन आलेले आहे ना, फक्त स्प्रे करायचं आणि जिथं काय घाण वगैरे तेलकट बसलेलं असतं किचनमध्ये ते पूर्णपणे त्याने निघून जातं बघा. तर पहिले तुम्हाला दाखवलं कसं होतं किचन वाट्याची खिडकी. तर अशा प्रकारे एवढी घाण झालेली होती. फक्त ते स्प्रे करायचं आणि घासणीने घासून घ्यायचं आणि त्यानंतर पाण्याने स्वच्छ वॉश करून घ्यायचं त्याला. तर एवढी घाण निघली त्याच्यामध्ये, खूप जास्त घाण निघली. आणि त्यानंतर तुम्हाला साफ केल्याच्यानंतर दाखवते किती मस्त निघलेलं आहे. तुम्हाला जर याची लिंक पाहिजे नसेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी तुम्हाला याची लिंक देईन. हे मला मीशोकडनं आलं होतं बघा. तर अशा प्रकारे बघा पूर्ण व्हाईट व्हाईट निघलेला आहे, खूप जास्त दल साचलेला होता. तर तुम्हाला हे प्रॉडक्ट कसं वाटलं कसं नाही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला तर खूप जास्त आवडलेलं आहे आणि खूप म्हणजे एवढी मेहनत करायची गरज नाही. आपण आहे ना स्प्रे केलं की लगेच स्वच्छ होऊन जातं त्याने. आणि असं साबण साबणीने घासणीने मस्त घासून घ्या, त्याच्यानंतर खूप वेळ लागतो आणि ते निघत पण नाही व्यवस्थित. आणि याने आहे ना खूप मस्त रिझल्ट आलेला आहे. तुम्हाला पाहिजे नसेल तर कमेंटमध्ये सांगा.